टाळ्या वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं मात्र आमचे क्रांतिकारी विष्णुभाऊ कसबे असतील, सगळ्यांनाच मी विनंती करतो व्यासपीठावरच्या. आता मी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही ससाने साहेब, परंतु सगळ्यांना मी विनंती करतो की इथं नांदेडमधले असे क्रांतिकारी आहेत, फक्त मला बसवंते प्रकरण आठवते, त्यावेळेस मी काय आमदार नव्हतो, परंतु आमचे लढवये कमीत कमी 18 लोकांचं निधन झालेलं आहे त्यामध्ये, आणि ते कशा प्रकारे निधन झाले ते उघड्या डोळ्याने आम्ही पाहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अत्यंत शेवटच्या स्तरावर असलेला दरिद्री नारायण म्हणून जीवन जगणारा हा प्राणी आहे, आणि त्यामध्ये जाता जात नाही ती जात आहे, नको तो धर्म आहे, आणि सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. आणि हा सत्तेचा जर फायदा निश्चित रूपाने अमितराव, सुनीलराव, अंतापूरकर, किमान तुम्ही तिघांनी जर पुढाकार घेतला तर सचिनराव तुम्हाला, आम्हाला सगळ्याला इथं व्यासपीठावर लिहिला, तुम्हाला राजीनामा द्यायची आवश्यकता पडणार नाही. आणि तुम्ही राजीनामा देतो म्हटले तरी देऊ नका, नाहीतर एका मिनिटात तुमचा राजीनामा स्वीकारतील. काही देणे घेणे नाही तुमचं आणि त्यांचं. लागलेली सवय डागल्यानं जात नाही. आणि ते राजकारण कसं असतंय तर तुम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला खेळायला थोडासा अनुभव यायला वेळ लागेल, परंतु ते फार डावपेचाच असते. आणि ह्या डावपेचाच्या राजकारणामध्ये निश्चित रूपानं वर्गीकरणाचा हिशोब आता तुम्हाला आम्हाला आंदोलन सुद्धा करायची गरज पडणार नाही, अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आता हे खाजून अवदान काढून आपण आंदोलन करतोय आणि त्याच्यात राजीनामा देताय म्हटलं तर किती वाईट आहे, काहीच आवश्यकता नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, आरक्षण हा मुद्दा आता एका मातंग समाजाचा राहिलेला नाही. आरक्षण हा मुद्दा सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी अनुसूचित जातीतल्या 59 जातीसाठी हितावह ठरणारा हा निर्णय केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे वारंवार आम्ही पोतरा जाऊन हेंडगा लावला तिथे, परंतु त्या हरामखोरांना काही लाज वाटली नव्हती. आणि प्रत्येक वेळेस मी सत्तेचा बी, रमेश दादा तुम्ही मंत्री असताना मी सत्तेत नसताना बी आमदार होऊन पाहिलेला आहे आणि सत्तेत नसतानाही आमदार होऊन पाहिलेला आहे. हा कसला गाढवाचा गोंधळ राहते त्या कायदे विधिमंडळाच्या सभागृहात गेल्यानंतर कळते. त्यामुळं सर्वांनी फक्त एकच निर्णय घ्या खंबीरपणानं की या ठिकाणी एकाच आम्हाला समाधान वाटतंय की आज ढोबळे साहेब असतील, आता ढोबळे साहेबाचं भाषण ऐकल्यावर कुठल्याच पोपटाकडे जायची गरज नाही, एवढं सुंदर मार्गदर्शन करून आपणाला 3 तास झुलवत बसवतील, एवढं सुंदर त्यांचं मार्गदर्शन आहे. अशा ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन सुद्धा पोपट म्हणलं तर वाईट वाटून घेऊ नका, पोपट हा फार भारी आहे आणि तुमच्यासारखं मार्गदर्शन संताच्या तोंडून ऐकावं असं तुमचं काव्य आहे. हसवताई खेळवताई मस्त मजा करताय, मला ऐकायला मिळालं नाही आज, उशीर झाला थोडा.
अशा पद्धतीचे अनुभवी नेते आहेत. आता त्यांनी काही कमी काम केलं नाही, आवळे साहेबांनी काही कमी काम केलं नाही. अशा सगळ्या गोष्टी अनुभवाच्या समोर होत्या, परंतु त्या त्यावेळेस कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये अनंत अडचणी समोर होत्या. आणि आता आज आपण काही करून आपल्या समदुःखी भावाला आपण आता टीका करायची नाही. मांग महार नावाच्या ह्या जाती गावाच्या खुसाच्या, गाव खुसाच्या बाहेर असलेल्या येशीच्या बाहेरच्या ह्या दोनच जाती आहेत. परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या समाज बांधवांना आपल्याच भावानी शिक्षण किती भारी घेतलं. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, या देशामध्ये सर्वाधिक IAS lobby, IPS lobby, IRS lobby, जसं हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा विष्णू म्हटलं जातं तशा पद्धतीनं IAS, IPS आणि IRS हे लोकशाहीतल्या प्रशासनामधले हे खरं तर ब्रह्मा विष्णू महेश आहेत. परंतु खंत रमेश दादा मला वाटते की आजपर्यंत गावात घर नाही, शिवारात शेत नाही, मतदार यादीत नाव नाही, अशा पद्धतीच्या समाजामध्ये म्हणजे भटका समाज पारधी घिसाडी ह्या समाजात सुद्धा IAS IPS झाले. कुठला शाप आहे मला माहिती नाही आपल्याला. अजून डायरेक्ट IAS आणि IPS आपल्या समाजामध्ये झाला नाही. 76 वर्ष झाल्यात बांधवांनो. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमच्यासारखे नेते किती होतील, किती घरी जातील, अजून किती होतील, किती घरी जातील सांगता येणार नाही. परंतु आपल्यातला IAS, IPS आणि IRS घडवण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये जर त्याची भूमिका त्या विद्यार्थ्याची लेकराचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात, अशा पद्धतीने जर आपलं लेकरू अत्यंत चाणाक्ष आणि अत्यंत अभ्यासू असेल, पहिलीपासून ते 12वीपर्यंत जर मेरिट लिस्टमध्ये जर येणारा जर पोरगा असेल की मुलगी असेल, त्या विद्यार्थिनीला ताबडतोब हिऱ्यासारखं निवडा आणि त्याला स्पर्धा परीक्षेमध्ये उतरवण्यासाठी प्रयत्न करा. त्याचं ग्रॅज्युएशन भलेही YCM मध्ये करा. आता तुम्हाला BA, BSc, MSc करण्यामध्ये काही अर्थ नाही. मी बघितलंय दादा सुनीलराव, मी एवढ्या लोकांना बघितलंय की IAS आणि IPS झालेला विद्यार्थी हा 100% ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण सुद्धा घेतला नाही, 12वी पर्यंत मेरिट लिस्टमध्ये आलाय. आपला बुद्ध्यांक जर सक्सेस असेल तर तो स्पर्धा परीक्षेमध्ये जाण्यासाठी कुठेतरी छोटासा काम करून अगदी साध्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन ते ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात. ढोबळे साहेबांना चांगलं प्रशिक्षण अभ्यास आहे, हा कीर्तन त्यांचं <laughs> असते. जर आपण अशा पद्धतीनं 3 वर्ष वाया घालवण्यापेक्षा 3 वर्षाला त्याला स्पर्धा परीक्षेमध्ये टाका आणि यशवंतराव प्रतिष्ठान जे काय हे ना ते YCM म्हणायचं, तिथं त्या पोराला ऍडमिशन द्या आणि त्याचं 3 वर्ष ग्रॅज्युएशन कंप्लीट करा. पण तो स्पर्धा परीक्षेमध्ये हे 3 वर्ष त्याच्या सोबत घालून त्याला स्पर्धा परीक्षेमध्ये कसा पास होईल आणि कसा आमच्या घरातला पोरगा IAS आणि IPS IRS होईल याच्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर मी इथं बसलेल्या समाजातील कार्यकर्त्याचं मनापासून वंदन करेन आणि तुमचे पाय धरून पाया पडा म्हटलं तरी मी तुमच्या पाया पडायला तयार राहीन. एवढी जबाबदारी स्वतः आपल्या घरातून आणि आपल्या शेजारच्या कुटुंबातील जो कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी हुशार असेल ते निवडण्याचं काम करा. त्यासाठी लागेल तो पैसा उभा करण्याची ताकद हा सुधाकर भालेराव महाराष्ट्रामध्ये उभा करून ह्या सगळ्या व्यासपीठाच्या साक्षीने आम्ही करू. पण त्याचा पुढाकार कोणीतरी घेतला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नव्हतो, परंतु तुम्हाला फक्त मी एकच विनंती करायला आलोय. आणखीन एक दादा, मला जे अनुभव आलेला आहे, अनुभव असा आलाय गोरखे साहेब, सुनीलराव, RSS संघ आणि पक्ष याच्यामधला मला जेवढा अनुभव आहे तेवढा तुम्हाला बी असणारच आहे. परंतु मी एकच विनंती करतो की संघाच्या माध्यमातून सुद्धा काही सूचना तुम्हाला बी आल्या असतील, आम्हालाही आलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस आमचा जो अनुभव होता की एका जातीचं संघटन करून कितपत तुम्हाला फायदा होतोय अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याकडून येते. त्यांचं म्हणणं काही चुकीचं नाही आहे, परंतु आपल्याला सर्वाला सोबत घेतल्यासारखा तुम्हाला प्रोग्राम करावा लागेल आणि आपला हेतू शुद्ध साध्य करावा लागेल. अशा पद्धतीने जर आपण भूमिका जर समोर ठेवली, कुठल्याही समाजाला दोष देऊ नका आता, आणि ती दोष देण्याची वेळ आपल्या समोर नाहीये. आपण तेवढे आता मजबूत पद्धतीने आज जसं आपण वाटतोय तशा पद्धतीने मला आजही मजबूत दिसत नाही. ही कमजोरी दूर करण्यासाठी या ठिकाणी रमेश दादा, आज तुमचं मी मनापासून आम्हाला स्वागत करावंसं वाटतं की तुम्ही सिनियर नेते आहात, की या ठिकाणी तुमचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी सगळ्याला मिळायला पाहिजे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ही जर क्रांती घडवायची असेल तर एकोप्यानं आपणाला एका ठिकाणी यावं लागेल. आपल्यातले झेंडे अजिबात एकत्रित कुणी यायला तयार नाही. सगळे गावभर झेंडे तयार झालेले आहेत. आतापर्यंत मला वाटतं अविनाशराव तुम्ही होतो का नव्हतो माहित नाही, ढोबळे साहेब होते, रमेश दादा तुम्ही पण होतो. आझाद मैदानाला एक झेंडा परिषद घेतली, परंतु एकात एक नाही बापात लेक नाही अशी परिस्थिती आपल्या नेत्यांची झाली. एकही बदमाश कुणी झेंड्याखाली एकत्रित यायला तयार नाही. आज आमचाच महार समाज नावाचा कार्यकर्ता असेल की नेता असेल, तो फक्त आणि फक्त एका झेंड्याखाली येतो, निळ्या झेंड्याखाली, आणि ती ताकद आपली उभा करतो. आपण या ठिकाणी गणपतराव भिसे सगळ्यांना, आपले भंडारे काय त्यांचं नाव, बरेच गायकवाड मामा, सगळ्यांनाच माझी विनंती आहे, एक झेंडा करा, कुठेही गावात लावा, एक झेंडा तत्वाचा निर्माण करा आणि सार्वजनिक रूपाचा तयार करा आणि त्याला भविष्यात आता कुठते बगर वटते नाही. तुम्ही काही करा, तुमची मतदानाची ताकद जोपर्यंत ह्या लोकशाहीमध्ये दाखवणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला कोणी कुत्रा सुद्धा विचारणार नाही. नाहीतर राजकारणात कोणाची बी कोणी दलाली करा, त्या त्या पक्षात जोडे उचला, ते बरोबर कोणालाही मिळते. अशा पद्धतीचे राजकीय पक्ष असतात. राजकीय पक्षाचे आपण गुलाम असतो, खरं तर राजकीय पक्षाचे आपण नोकर असतो. राजकीय पक्ष हा आपला मालक असतो. त्यांनी सांगितलं बस म्हणलं तर बसावं लागतंय, उठ म्हणलं तर उठावं लागतंय. अशा पद्धतीची ही राजकीय पक्षाची कुरघोडी असते. म्हणून तुमच्या अस्तित्वाचा लढा आज लहुजी शक्तीच्या माध्यमातून तुम्ही करा, कोणीतरी करा, पुढाकार घ्या. एक झेंडा अस्तित्वात आणा. दुसरा झेंडा जर दिसला तर त्याला छाटून काढायची हिंमत समाज बांधवांनी घेतली तरच तुमच्या अस्तित्वाची लढाई तयार होईल. अन्यथा तुम्ही असे किती आंदोलन करा, कितीही उघडं नागडं नाचा, काय कोणी तुम्हाला विचारणार नाही. गावात गावात तुम्ही कुठेही जरी गेलात, तुम्ही एकात एक नाही बापात एक नाही, अशी परिस्थिती जर झाली तर हा गोंधळ आपण कितीही दिवस केला तर हा गोंधळच राहील. समाज मात्र एकोप्याखाली येणार नसेल तर त्याचा शून्य उपयोग असेल, एवढीच विनंती करतो. आणि जास्त न बोलता चिट्ट्यावर चिट्ट्या यायला लागल्यात. खरं तर मला उठवलं नसतं तर फार बरं झालं असतं. येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या कार्यकर्त्याला येता येता सुद्धा म्हटलं, बघ पत्रकार परिषदेलाही तुमचं दर्शन झालं, नमस्ते करून जाणार होतो, पुन्हा नांदेडला अंतापूरकर अविनाशराव तुमच्या भेटीसाठी मी येणारच आहे. अस्तित्वाच्या लढाईसाठी जर तुम्ही ताकदवर भूमिकेनं जर उभा टाकाल तर या ठिकाणी कोणाला, विष्णुभाऊ तुम्ही म्हणालात की तुम्हाला आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, इथं काय आपल्याला बटाटे विकायचे नाहीत, आपणाला तुम्हाला खासदार व्हावंच लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, सत्ता ही यशाची गुरुकिल्ली आहे. अण्णाभाऊंनी इतिहास घडवलेला आहे, गरिबी ती श्रीमंती कशी आज दूर केली पाहिजे त्याचा इतिहास निर्माण केला आहे. लहुजीचं कथन करत असताना भारत देश आजाद करणाऱ्या तुम्ही इथं कथन करताय आणि तुम्ही दरवाजाच्या बाहेर जर उभा टाकाल कोणी कुत्रा सुद्धा आपल्याला विचारणार नाही. ह्याच्या पुढे तुम्ही दुबारा स्टेजवर मला आमदार व्हायचं नाही खासदार व्हायचं नाही म्हणू नका. सत्ताधारी बनायची अवलाद आपल्यात जर होत असेल तरच तुम्हाला कोणीतरी मापणार नाही, तर कोणी विचारणार नाही. गावचा सरपंच बना, तुम्हाला कोणीतरी घाबरेल. गावचा पंचायत समितीचा सदस्य बना तर तुम्हाला घाबरेल. जिल्हा परिषदेचा सदस्य बना, नगरसेवक बना, आमदार बना, खासदार बना, तरच तुम्हाला त्या कायदे विधिमंडळात ज्ञान अवगत होणार आहे. दरवाजाच्या बाहेर राहून बटाटे विकले तरी तुमचे बटाटे चांगले आहेत का वाईट विचार करतील, परंतु तुम्ही तिथं बटाटे घेऊन गेलो तर बटाटे कसं काय फेकून मारलं म्हणून तुमचं नाव होईल. धन्यवाद.